आहेत अंतरवाली सराटीच्या वेशीवर उपोषणाला बसलेले मंगेश ससाने यांनी पत्रकार परिषद घेऊन काही गॅजेट्स दाखवले त्यात ते त्यांनी हैदराबाद बॉम्बे आणि सातारा गॅजेट्स दाखवत मराठे हे शूद्र नसून लढवय्ये आहेत क्षत्रिय आहेत असा उल्लेख केलेला असल्याचा दावा केला यावेचा कोलाबा जिल्हला आताची मुंबई या कोलाबा मध्ये कुणबी समाजाची नोंद आहे पान नंबर 54 वर कुणबी हे संपूर्ण जिल्ह्यात जिल्ल सापडतात आणि ते शूद्र म्हणून गणले जातात त्यांची उत्पत्ती ब्रह्माच्या पायापासून झाली आहे असे मानतात हे ब्रिटिश मध्ये लिहिलेले आहे मग मराठे शूद्र आहेत का याच्यामध्येच फरक आहे मराठे क्षत्रिय आहेत हे बऱ्याच मध्ये आलेले आहे आणि आता सर्वात महत्वाचं जे जरांगे म्हणतात की आम्हाला निजाम आरक्षण देणार हैदराबाद गॅझेट हे आहे हैदराबाद गॅसे गॅझेट निजामाचं गॅझेट याच्यावर बत्तीस नंबर पानावर एरिया आणि पॉप्युलेशन याच्या नोंदी आहेत याच्यामध्ये सोळा नंबरला आपण पाहता सोळा नंबरला कापू त्याच्या आतमध्ये कंसात म्हणजेच कुणबी त्यांची लोकसंख्या लिहिलेली आहे बेचाळीस हजार आठशे शेहेचाळीस आणि तेहतीस नंबर पानावर तेहतीस नंबर पानावर स्पष्ट लिहिलेलं आहे कॉलम मध्ये मराठा छत्तीसाव्या नंबर नोंदिला आहे सव्वीसाव्या नंबर पन्नास हजार सहाशे सदतीस जर निजाम निजाम गॅजेट लागू करा म्हणता आणि निजाम हैदराबादच्या याच्यामध्ये है मराठा है म्हणता तर यांनी काय खोटं केलं असतं त्यावेळेस आता आम्ही याच्यात बदल केलेले हेच गॅजेट तुमच्या तोंडावर मारतो माझं एक आहे ज्या निजामाच्या भरोशावर जरांगे मराठा समाजाला कुणबी दाखल्यांद्वारे ओबीसी मध्ये घुसवायचं ठरवतात ते ह्या हे सगळे गॅजेट मुख्यमंत्री आणि मनोज जरांगे खोटं ठरवणार आहेत का ही आकडेवारी खोट ठरवणार आहेत का मुख्यमंत्री एकनाथ शिंदे शंभूराजे देसाई तुम्हाला फक्त जारांगे सांगाल तेच तुम्ही गॅजेट तुम्ही अभ्यास करणार ह्या गॅजेटांचा कोण अभ्यास करणार हे गॅजेट कधी कर लागू करणार करा हे सगळे गॅजेट लागू तुम्हाला जारांगेच्या अर्धवट ज्ञानातून जर ओबीसीचा घात करायचा असेल तर आम्ही पण अभ्यास आमच्याकडे पण पुरावेत सरकार आणि कायदे हे पुराणांवर कागदपत्रांवर किंवा कायदेशीर तरतुदीनुसार केले पाहिजेत काय हजारांगेच्या जा सांगण्यावरून आमचं सरकारला स्पष्ट म्हणणं तुम्ही हे जे तुम्ही आमच्या अंगावर जर गॅझेट मारत असताल तर हे गॅझेट घ्या तुमच्याकडे नसतील तर हे पाठवतो आम्ही पोस्टाने पण आम्हाला अज्ञानी आडानी समजू नका अभ्यास आम्हाला पण करतो करता येतो गॅझेट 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 काहीतरी म्हणायचं आणि ओबीसी त्यांना सांगायचं गॅजेटमध्ये नोंद देत गॅजेटमध्ये नोंद देत मग तमाम महाराष्ट्राच्या जनतेसमोर आज या गॅजेटमध्ये काय मराठा कसे वेगळे कुणबी कसे वेगळे प्रत्येक जिल्ह्याच्या मध्ये आलेले त्यामुळं मायबाप सरकारनी अशी अजिबात चूक करू नये कुणाच्या तरी आग्रहातून कुणाच्या तरी आज्ञानातून अर्धवट ज्ञानातून आणावं जरांगेनी आमच्या समोर गॅजेट या आणि हे खोटं ठरवून दाखवावं त्यामुळं आमची एक त्यांना आहे की तांत्रिक दृष्ट्या आणि कायदेशीर दृष्ट्या आम्हाला कधी पण तुम्ही आव्हान द्या आम्ही ते पुरेपूर करू हे तर कोर्टात जाईलच पण आज या पत्रकार परिषदेच्या माध्यमातन तमाम महाराष्ट्रासमोर की हे गॅझेट काय आहेत आणि त्याचं नक्की त्याच्यामध्ये तथ्य काय त्याच्यामध्ये डिटेल काय हे सगळं महाराष्ट्राच्या समोर आणलंय हे जारांगेने पण बघावं जारांगेचे जे कोण समर्थक असतील जे मार्गदर्शक असतील त्यांनी हे गॅझेट वाचावे आणि त्यानंतर कुठ अज्ञानी मागण्या करू नये आता ताई मागण्या करू नये आणि आमच्या ओबीसीच्या ताटामध्ये मीठ कालू नये मुख्यमंत्री साहेब आणि शंभूराजे कारण की शंभूराजेच काहीतरी त्या गॅजेटात त्यांनी सांगितलं होतं की आम्ही गॅजेट लागू करतोय आणि त्याच्यावर अभ्यास चालू आहे तुम्हाला अभ्यासाला गॅजेट कमी पडतात हे आमच्याकडे आमच्याकडून घेऊन जा आणि त्यानंतर निर्णय घ्या आमच्या ओबीसीचा तुम्ही घात